अरे ताकद से बोलो, अरे हिम्मत से बोलो, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्ष संघटना, संविधान प्रेमी या ठिकाणी शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही उपस्थित राहून शिर्डी पोलीस स्टेशनचे माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाद्वारे आम्ही ही मागणी केली आहे की ज्या माते फिरून या ठिकाणी ही विटंबना केलेली आहे त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण हे भारतीय संविधान हे देशाचं सर्वश्रेष्ठ असा ग्रंथ आहे की ज्याच्यावर संपूर्ण देश चालू आहे आणि अशा पवित्र ग्रंथाचा या ठिकाणी अपमान झालेला आहे. म्हणून या संबंधित माते फिरूवर, या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला आहे पाहिजे, या प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे. दुसरी गोष्ट अशी की त्या ठिकाणी जो निषेध मोर्चा काढण्यात आला होता त्या निषेध मोर्चावरती जो लाठीचार्ज जो पोलिसांनी केलेला आहे व त्यानंतर जे कोम्बिंग ऑपरेशन दलित वस्त्यामध्ये परभणी या ठिकाणी सुरू आहे ते तात्काळ शासनाने थांबवावा, अन्यथा आंबेडकरी समाजाच्या वतीनं सर्व रस्त्यावर येऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करू असा इशारा मी या ठिकाणी देत आहे. जय भीम, जय भारत.
या ठिकाणी सर्वप्रथम शाहू फुले आंबेडकर आचार विचाराला त्रिवार नमन करून खरोखर या महाराष्ट्रामध्ये निंदनीय असं या परभणी या ठिकाणी जी गोष्ट घडलेली, सर्व शाहू फुले आंबेडकरी राहता तालुका नव्हे तर उत्तर नगर जिल्ह्याच्या सर्व समाज बांधवांच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो व या ठिकाणी शासन दरबारी एकच दिलगिरी व्यक्त करतो की ज्या ठिकाणी जे कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे त्वरित ते शासनाने या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत थांबवावं हीच समस्त समाज बांधवाच्या वतीने मागणी करतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.